चुकून आलेला कलेट. पापलेट आहे, पापलेट आहे. चुकून आलेला पापलेट बघ कसा. ए
अरे हे देख, हे देख भाऊ, हे देख, हे देख, क्या चाहिए बोल.
काय ना हे असं जोरात जरा तिथे हे दाबा.
75.
हा, दाबा दाबा.
बघा कशी साईज. Good morning guys. 4 वाजले. रात्री 2 वाजता झोपलो आणि 4 वाजता उठलो लगेच. आता आपण चाललोय फिशिंगला बोटीवर. सगळे पुढे गेले, आम्ही दोघंच मागे राहिलोय. तर चला आता आपण पुढे भेटू. तर काय आपला सिग्नल पाण्यात सोडायचा आता आहे, चालू होता.
आणि ती लागली मग दोरी आहे खाली जाम. हे जिगी कावा सोडलाय तिथे.
तर काय जी पापलेटांची झाली आहे. मामा काय काय लागतं याला? तिथं आता सिग्नल सोडायची तयारी चालली आहे. आपला सिग्नल तयार.
लाईव्ह चालू आहे, शिव्या खाशील माझी.
काय कार आहे?
आपला सिग्नल तिकडे पेटत आता सोडलेला. तर अजून एक सिग्नल सोडायची तयारी चालू आहे आपली.
का टाकू?
पाचवा जाल सोडतोय आपण. आपण पापलेटचाच आहे. तर काय आपला सगळा जाला सोडून झालेला आहे पूर्ण.
तर काय, आता चायचा टाइम झालाय आपला.
रत्नागिरी.
मुंबई साईडला.
हा, मुंबई साईडला.
गुड मॉर्निंग गाईज. सकाळपासून बोटीत आहे, 4 वाजल्यापासून आणि भरपूर आतमध्ये आलो आपण. बघा, चारी साईडला काहीच दिसत नाही. तर होड्या दिसतात मच्छीवाल्यांच्या. तर गाईज, आता आपण जाला खेचायला घेतलंय. दिसत नाही लागलेला. कुठं? यो बघा, पहिलाच सरगा कसा आहे, ताजा ताजा.
पापलेट आहे, पापलेट आहे.
हे रावस. अजून एक पापलेट आले आपल्याला. बघू, जिवंत पापलेट. छोट्या काढ. बघू छोट्या, काय हो? सौंदारा. अजून एक आला आपल्याला पापलेट. बघा.
पास आहे तो, पास आहे. पास आहे, पास. ए, पास आहे ते.
हे बघा पापलेट.
ओके, ते पास आहे, पास.
मित्रांनो, पहिली झाली संपली आपली, आता दुसरी झाली चालू झाली.
बांगडा आला, एक नांगरी आली आहे.
कुठे बांगडा? ह्यो एक बांगडा आहे. आपण आता बांगडा काढायचा प्रयत्न करू. आपल्यात काही निघणार नाही तो, तर छोट्याच काढू. छोट्या, ये जरा बांगडा काढ धर. मस्त साईज आहे. काहीच दिसत नाही आजूबाजूला.
बांगडा येऊन आला.
यो युवान, यो बांगडा आहे. ए, यो कोणता आहे?
इमान, इमान, इमान.
आता पण खाऊन गेलाय तो, म्हणून पापलेट काढ.
खपला काय मच्छी भेटत नाही, ते डेंजर काम आहे.
Guys, अजून एक सरगा आलंय. छोटा भाई आपला काढतोय, तो पण जिवंत आहे. छोटे दे जरा. बघा कसं आहे, फ्रेश. हे इकडे धडपडते नुसता. काय जेव्हा मुशांचा आपला झाला, मुशांचा नाही, यो पण पापलेटांचाच आहे. हा यो नवीन झाला आपण सोडलेला. यो बाप काय रे, काठी, माझी फेवरेट मच्छी काठी. गाईज बघा कशी काठी आली आपलं. यो एक बांगडा, अरे नुसतं बांगडाच येतं ना रे काठी. बघा कशी जिवंत काठी, प्युअर आहे. बांगडा बघू, बघा बांगडा. गाईज बघा मांदीला पण आले आपल्याला.
हा मग अरे उपटून नेतो.
खोल छोटे लवकर. बघा मांदेला, चमचमता मांदेला आहे. यो इथं जागच मामा माग. तर मामा सांगून तरी यार.
एक मामा ते ओढी नाही, एक मामा इकडं.
बीजांचा मामा जमिनी खाता आणि आमचा मामा मासली खातोय. तर गाईज आता आम्ही चाललोय, चौथी झाली थोडा घ्यायला. तर आता माझ्या मागं बघू शकतो तुम्ही, जास्त मासली भेटली नाही आम्हाला आज, थोडीशीच भेटली. पापलेट आणि एक कलेटा भेटला चांगला 1 किलोचा. बघा
पहिली चाललेली आहे मुशी आपल्याला. आणि इथं मुशीला लय भाव आहे, एक मुशीचे 350 रुपये भेटतात इथं. बघू शकता मुशी लय मोठा पीस आहे.
यो चिवना
आणि मात्र शिंगाली.
एक मुशी बघा कशी जिवंत.
हा अरे बापरे मुशी. आणि मात्र मुशांचा पाऊस आहे, बघू शकता मुशांचा पाऊस. आणि ज्यासाठी आपण टाकला होता जाला तो बघू शकता तुम्ही आता.
तीन मुशा आलेले आहेत, एक नंबर.
बांगड्या.
आम 25 झालेला आहे.
हे बघा.
ढोमा, बांगडा, मुशी
अरे इकडं कर.
हे संतोष शिंगाले आठ.
आणि सोलट, सोलट आणि मात्र सोलट आलेली आहे ती बघा, बघू शकता.
वाट आहे बघ.
जॅकपॉटच.
ए वीरेन, तुझ्या समोर बघ ना सोलट कोलबी.
अरे अजून पाठवा.
सोलट बघा.
पाठवा जरा, तुम्ही पाठवा.
कालेटा.
लागली बघा.
हे पण छोट्या 0.5 बघितलं ना.
हा हा.
बघा, चिवणी आली चिवणी.
ते नाव हे हिरो शिवाय म्हणतात ना, गोवा.
हेकरू हेकरू हेकरू.
हा बांगडा फ्राय, बांगडा बघा,
हे बघा. ह्यो तिचा बांगडा.
या जालीला खूप मच्छी लागली आहे, खूप सारी मच्छी लागली आहे, बघू शकता.
जॅकपॉट.
आणि मामा,
सोलट बघा, सोलट.
मामा तुमचा किती वर्षाचा अनुभव आहे?
सोलट बघा एक.
Tiger prawns.
Tiger prawn.
बघा, एक मुशी आली.
आणि तुम्ही बघू शकता कॅटफिश मोठ्या प्रमाणात.
साईज बघा, हातावर ठेवली छोट्याने. एक नंबर साईज.
बघू छोट्या.
आम 25 केला.
इथं एक होती सोलट.
ही बघा, इकडे पण मुशी आलेली आहे.
मुशी आली.
पुन्हा एकदा मुशी.
मुशी उठव.
मुशांचा पाऊस आहे आज.
ज्यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोडच आहे.
अट्टहास. आणि आलाय छोटा एक करू.
जास्ती. मुशी मांग, मुशी मांग.
तर चालू आहे अजून आपला खेचाचा काम अजून. काय
इतकं हे
चा.
एक कुत्ता कुत्ता मुसा.
भाऊ गेलेला आहे.
तो मुसा ते दोन असे पुरं टोका असतात तिला.
मुसा गेलेला आहे. तिकडे बघा, चिवणी दोन दोन लागली चिवणी.
अरे ते गेला त्या
मुसा गेला.
फारला ना तिने.
मांदिली पण जाम लागले ना आपल्याला.
सर्पामध्ये असत.
शिलेदार शिले.
जास्त चिवणी आहे त्याच्यात. फुल चिवणी.
तुमच्या समोर आम्ही दाखवतोय.
ही बघा, ही एक मुशी आली.
बांगडा आहे, दोन मुशे आहेत, एक बांगडा आहे.
ही बघा, ती एक मुशी आली. ती बघा, ती एक तिसरी मुशी बघा आता.
व्हिडिओ शेअर करा. त्यांना व्हिडिओ शेअर कर संदीपला.
ही चिवणी आहे दोन.
एक मुशी आली.
चिवण्या बी जाम या केल्या. रावस पण आलाय तो बघा तिकडं.
छोटा दावा आलाय.
ह्यो छोटा रावस.
बघा, ही एक मुशी.
संदीपला व्हिडिओ शेअर कर.
नुसत्या मुशा.
रावस.
नाही, तुम्हाला चॅनलचं नावच सांगून ठेवतो.
नुसत्या मुशा.
बोटीचं नाव जय योगेश्वर.
त्याचा अलग चॅनल आहे, माझा अलग चॅनल आहे.
हा, बोटीचं नाव जय योगेश्वर.
नाही, त्यांना सँडी आहे ना, एअर लावू द्या.
ही एक मुशी.
मुशीची मासेमारी झाली रे.
आमचा सूरज सर फळा होता रे, बांगडा घेतलेला पहिला.
फुल मजा झालेली आहे. आजचा दिवस
चांगली सोलट यायला पाहिजे अशी 200-300 ग्रॅमची.
काम 25 झालेला आहे इकडं.
तिला त्या झालेला आहे मोठ्या तिला.
हा.
हां, मोठे मोठे येते ती पातळ आहे ना अशी कधी झाली हो.
जिवंत मच्छी
गाईज बघा बोंबील,
बोंबील बघा, बोंबील बघा, एक नंबर लाल लाल बोंबील बघा.
यो बोंबील घे इकडे मामा, मामा इकडे घे.
हा बघा या मुशा
सरकार तुम्ही सरकार आम्हाला मच्छी टाका.
सरकलो.
बघू बोंबील काढ ना.
तुमच्याकडे जास्त भेटायचं ना बोंबील?
हा
तुमच्याकडे जास्त भेटायचं ना बोंबील?
भेटन पण एवढं नाही.
कमी.
गाईज बघा जिवंत बोंबील.
गोल्डन गोल्डन बारके नाही मुशा सोलट बघा, सोलटची साईज बघा, एक नंबर
पक्षी बघ पक्षी.
या माणसाची एनर्जी काय खपन आहे.
फुल.
काल रात्री काय मारले तर बियर मारले, विस्की मारले, गावठी मारले तर.
दादू सोडतोय. साईज बघा,
एक मुशी, जिवंत मुशी.
इकडे डबल आली मुशी.
वाकटी
इकडं
मुशीने आज कहर केलेला आहे.
वाकटी.
बघा इकडे
एक गवारी.
अरे
ती मुशी. हा बस या बस तो बघा एक नंबर बघा.
मुशीने झाला. हा संतोष चलो
जोर लावा
चल हुशारी.
या मुशा. आज मुशी मासे
आज मुशांचा पाऊस पडलेला आपल्याकडे.
अरे हल्ला हो. मुशी मुशी आहे.
ही बघा, ही मुशी बघा,
मुशी बांगडा.
आली बघ.
चलो घेणार नाही.
गाईज, बघा साईज मुशीचा बाप.
बाप भेटलेला आहे, चला मोठा आहे.
<laughs>
हो, खायला एक नंबर,
खात हा मग खात
एक नंबर, एक नंबर खायला.
नाही खातात पण.
त्या दात बघ.
केदार दादा सोडवतोय.
मुशीपेक्षा मस्त लागते,
मी मुशी.
मुशीपेक्षा उलटा चांगला लागते. जावा चला पटापट.
<laughs> चप्पल. <laughs>
फुल मजा
बोंबील बोंबील
त्या मुशा आहेत. फुल पावर झाली मुशी.
ते इकडे बोंबील बघू कसा. हे चिंबोरी.
उजवा उजवा स्वतःच उजवा.
सोलट आली आणि व्हाईट आलेला आहे.
गाईज आपली झाली संपली.
वर
आणि बघा कशी लागली आपल्याला
पालवट एक नंबर झालेली आहे.
दोन जात नाही झाली पाहिजे.
जिवंत कोलबी.
बघू शकता ते बघा.
4-5 किलो
आले आहे.
शिंगटी लागली किरवा लागला.
काय आता आपला यो पाचवा झालाय ना? पाचवा झाला. काय आता आपले पहिलेच मुशी.
रिवी आले रिवी. तिसरी, चौथी, चार मुशी आले.
मुशी आठ टाक. शिंगटे आहे.
चार, पाच, पाचवी, सहावी, सातवी.
काहीच आता टायगर आले. कुठे? छोट्या फेक इकडं.
लावशी लावशी.
घे इकडं. छोट्या निघताय का नाही? लागला लागला लागला. हे टायगर बघा. कशी आहे जिवंत टायगर. हे बघा कशी रावस.
तिकडे आला मोठा.
यो कावारा बघा कसला आलाय.
इकडे जावं ना.
तर गाईज, मस्त मासे लागले. मगाशी दोन जाल्यांमध्ये एवढं काय लागलं नाही पापलेटांच्या, पण थोडेफार पापलेट लागले. मामा, किती 20 तरी पापलेट लागले असतील का?
20 आले.
20 एक तरी पापलेट लागले. आणि एक कलेटा लागला चांगला मोठा 1 किलोचा. आणि मुशा तर सांगूच नका तुम्ही, आता मुशाचा पाऊसच पडला इथं बघा. आणि इकडे आले वाकटी बघा कशी.
अडके दे.
हे अजून एक वाकटी आले. दे इकडं. राणी आहे ना ती? गाईज, राणी पण लागली आपल्याला.
काटा डेंजर आहे तिचा.
गाईज बघा राणी कशी राणी लागली आपल्याला. राणीचा राजा तिकडे बसले व्हिडिओ काढत.
आणि ते एक मुशी लागली.
काय 98 झाल्या झालेला.
बघूया
ही वाकटी वाकटी
99 झालेली आहे आणि शतक झालेला आहे.
99 झाल्यात. 100 का या 100 मुशा पूर्ण झाल्या.
एक नंबर झालेले आहेत 102.
अजून एक झालाय. आणि इकडे कावाऱ्यांचा पाऊस पडले.
चार झालेले आहेत.
या कावाऱ्या नुसत्या बघा.
कावर घेतो का मुशे घेता?
यावेळी कावऱ्यांचा पाऊसच लावलाय तिकडे बघा, कावाऱ्या नुसत्या कावाऱ्या काढतात बघ.
कावर घेऊ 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 घेऊन जावा कावर.
105 झालेला आहे. काउंट वाढत आहे. तुमचा हायेस्ट मोडणार आहे आज.
एक पेरा आहे, अजून एक पेरा आहे.
अजून एक पेरा आहे का?
100
म्हणजे कापला तुमचा काउंट वाढला आता.
15
107 मॉडल 105 झालाय आताच.
15 पर्यंत झाले. केण मासा,
केंड मासा आलेला, फुगीर मासा, केंड मासा.
कसा आहे बघू गेंड मासा.
106 झालेला आहे काउंट, तिकडं वाढत आहे काउंट.
हेचला आता घेतो इकडे घे ना मासा जरा बघू.
अरे तो चांगला नसतं.
हरामी मासा, हरामी तो भेटेल वरती भेटेल तुम्हाला.
खाते.
हा
आणि काउंट वाढत आहे, 106 काउंट झालेला आहे.
ते उद्या
तिकडं कावऱ्याची साईज बघा, कावऱ्याची साईज बघा.
हो ना, त्या कावाऱ्या बघा इथं, ये इथंच सगळ्या कावाऱ्या आहेत, तिकडे काहीच नाही.
गलीच कावरा भेटेल तुला, वरती काहीच नाही बरोबर भेटणार.
आंघोळ करून आलो तो.
काहीच नुसत्या कावाऱ्या बघा, नुसत्या कावाऱ्या.
8 झालेला आहे, 109 झालेला आहे काउंट, 110 झालेला आहे काउंट.
आणि इकडं सूर्योदय उगवलाय.
7 वाजता 8 का 7.
काय पटेरा तू
साप साप.
चावल नाही तो
साप आले साप.
चावला की डेंजर आहे एकदम, माणूस खलास आउट.
हा
अजूनपर्यंत झालेला आहे ना.
चावला ना माणूस खलास मरते.
आपली पालवट आपली संपलेली आहे.
नागासारखा विष जाम आहे त्याला,
128 टोटल दिले आहेत.
काय बोलता?
नागासारखा विष आहे.
एक नंबर ही पालवट जी झालेली आहे, एक नंबर झालेली आहे.
चावला की माणूस आउट,
पूर्ण मुशांचा पाऊस पडलेला आहे, बघू शकता
आणि कायच करू शकत नाही.
हे?
तुम्ही. 128 काउंट झाला. 108 आहे.
हे नको टाक तिकडे पाण्यात फेकून.
रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. 115 होता, 107 होता,
झाले
गेला तो.
आज टोटल 128 मारले. तांदळांचा मनापासून
नालीत देत जा, नालीत देत जा.
आता रावसाचे लागले इथं. आता आपली लास्टची शेवटची झाली आहे.
किती लागली
हिला नुसतं रावस.
शेवट आहे, शेवट.
शेवट आहे.
झाडे मुशे.
मुशी येतात यात
मग
हे तुझं
गाईज परत आता कावऱ्यांचा पाऊस
फुल मावरा आला इथं.
तुम्ही बघू शकता. कायच परत एकदा आलाय पट्टेरा.
का
ओय
काय बघा पटेरा. दोन हा, दोन हा, दोन हा.
दोन
पहिला एकच सोड.
जोडा
जोडा जोडा आहे राजहंस जोडा.
<laughs>
तो पोऱ्या वाटतोय बारका.
नागिना नागिन
ला मोठा आहे
मिलन आहे, मिलन आहे त्यांचा.
वाट पूर्ण झालं. काय फायदा नसतो. अरे तिकडे चल तिकडे.
काय गरज नाही तुझी इकडे, याव नको परत आता.
तो बारीक आहे.
बघू. ए चावला यो, अरे गेला. तीन पटेरा येऊन गेलं. <laughs> चुकून आलेला कलेट. पापलेट आहे, पापलेट आहे. चुकून आलेला पापलेट बघ कसा. ए
अरे काय रे, काय रे, अरे रात्रीची आहे, रात्रीची आहे.
<laughs>
अरे ये देख, ये देख भाऊ, ये देख, ये देख, क्या चाहिए बोल.
काय ना हे असं जोरात जरा तिथे हे दाबा.
75.
हा, दाबा दाबा.
बघा कशी साईज. तर गायज आपली सगळी मच्छी आता घेऊन झालेले आहे, सगळे झाले आपण जमा केलेले आहेत आणि आपण निघालो आता घरी जायला. ही आपली मागे मंडळी बसली आहे आणि मी एकदम पुढं बसलोय बघा. तर गाईज आता आम्ही पोहोचायला आलो, बहुतेक पोहोचलोय. बोटीचा स्पीड जरा जास्तच आहे आणि हवेमुळे माझा आवाज पण येत नसेल तुम्हाला बहुतेक. मंडळी मासली काढायला घेतली मंडळीनी. गाईज आम्ही फायनली आता जेटी जवळ आलो. दादा बोलतो जेटी जवळ आलो. गेल्या वर्षाचा कंदील लावले दादानी अजून तसं. तर गाईज फायनली आम्ही पोहोचलो. आपली मासली तशी नाही, अजून काढायची बाकी आहे अर्धी, अर्धी नाही अर्ध्यापेक्षा जास्त काढायची बाकी आहे.
झाली मोठी आहे तुझी.
ती तिकडे एक थोडीशी आहे.
कसं वाटलं मित्र प्रवास तुम्हाला?
मजा आली, मजा आली.
नक्कीच मजा आली असेल तुम्हाला आणि तुमच्यामुळे आम्ही सुद्धा
मामा भेटीला नसता आला तर बरं झाला.
मग अजून मजा आली असती. मामाने वाट लावली पुरी. हो आला गुड्डू. मामा नसताना अजून मजा आली असती. चला गाईज, आपण भेटू पुढं. इकडून गुड्डू आले चालत. झोपा काढला त्यांनी, बाकी काही नाही केला.
हे भाडी आहे ना का त्याच्यात पलटी मारत पटकन.
गाईज मुशा
वजा वजा इथं वजा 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 खाली होता होतो बॅटरी.
जिवंत आहे, यो जिवंत आहे, यो पण, यो नाही, यो जिवंत आहे.
आधी येत नाही.
त्याला मुशाराच भेटले.
भाई एक एक झाल्यामध्ये 120 125 अशा मुशा.
गाईज, आपले इथे
4 वाजता गेलो होतो मच्छीला. मच्छी बघायची आहे या.
दाखवतो.
काम 25, काम 25 केलेलं आहे. बघू शकता तुम्ही मंडळी, काम 25 केलेलं आहे.
ऍप मधून करतोस का?
गाईज, झाला आपला सगळा आता मच्छी वगैरे आली. हे बघा. आणि आता आपण इथंच व्हिडिओ संपवतो. जाऊन आपल्याला फ्रेश होऊन बाहेर निघायचंय फिरायला. तर चला, भेटू पुढं आपण. बाय.